श्री राम समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा वीस जानेवारी सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात की जेथे नाम तेथे राम नामाशिवाय जो जो तेथे ते अविश्वासाचे कारण आहे खास नामाविन मानी सत्य नाही त्याने जोडला भगवंत नामाविन मानी जग त्याचा होऊ देऊ नये विटाळ नामाची जेथे मस्ती तेथे रामाची वस्ती, याहून जे जे वाटले सुख ते तेच दुःखाला कारण देवळे सभा मंडपे न येत कामा ज्याने नाही ठेविले हृदय रामा राम करून घ्यावा आपुलासा तोडा तोडा जन्ममरणाचा फासा राम एक दाता त्याचे वाचून नाही कोणी देता नामाचे अनुसंधान प्रपंचात सर्वांचे समाधान जे जे होईल ते ते समाधानाचेच कारण रामास व्हावे अर्पण मोह ममता देहाचा अभिमान हा संसाराचा पसारा जाण तेथे ठेवू नये मन नाही देहाला कष्ट देऊ अनुसंधान न द्यावे बिघडू नामात आहे समाधान हा विश्वास ठेवावा पूर्ण मी मागत असे एक दान द्यावे तुम्ही सर्वांनी नामा परते नका मानू सुख रामा करून घ्यावे याहून नको मज काही एवढी भीक घालावी सर्वांनी व्यवहार लौकिक विषयाची आवड हेच परमार्थाला मुख्य येईल आड त्यांना सारावे बाजूस एक भजावे भगवंतास नाही सत्य मानू जगी काही रामाचा आसरा घ्यावा हृदयी जोपर्यंत देहाचा संबंध तोपर्यंत लौकिकाची चाड देह जाईल उठाउठी लौकिक कोठे राहिल पाठी त्याची धरू नये चाड नाही सोडू भगवंत जाण प्रपंचाच्या थोड्या सुखासाठी नाही अंतर देऊ जगजेठी चार वेद शाह सासरे सर्व केल्या स्मृती पारायण तरी पण जोवरी मन नाही झाले स्थिर तोवर तेथे कोठे समाधान सर्व शास्त्रांचे सार एक भजावा रघुवीर नामी ठेवावे लक्ष पूर्ण तेने होईल समाधान नामाची देहाधिक प्रपंचात न व्हावे उदास हे सर्व साधे राखता अनुसंधान आता करण्याचे उरले काही आता करण्याचे उरले काही हे किंचितही न आणावे मनी मनाने व्हावे रामार्पण सर्व सत्कर्म साधनांचा कळस जाण चित्त ठेवावे रामापाशी ध्यास असावा त्याचा अहर्निशी देहाने नाही करता आले मन रामापायी गुंतवले रामाने त्याचे कल्याण केले राम ठेवी त्यात समाधान हेच खरे भक्तीचे लक्षण जाणं गुरुकडून घेतलेले नाम पावन करील जगास हाच ठेवावा विश्वास राम कृपा करील खास देहाची राहे स्थिती निश्चित ते सांभाळणे आहे जरूर न विसरता रघुवीर रामा तुझा करिता राहिलो हा भाव ठेवावा निश्चिती शक्यतो स्मरावा रघुपती आजचे बोधवचन रामचरणी लावावे मन इतुके करावे तुम्ही थोडे फार, नाही करू दुसरी यातायात जाणं जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।